नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पार्टी करणार आहे. नवीन लोकेशनला आलोय आज आपण आणि एकतीस डिसेंबरची आजच आपण पार्टी करणार आहे. त्याविषयी हा व्हिडिओ असणार आहे. chicken स्वच्छ धुवून घेतोय आज आपण. भातासाठी तांदूळ आपण धुवून घेऊया. आज राईसचं नियोजन आहे आपलं. राईस शिजायला टाकलाय आपण, थोड्या वेळ शिजून जाईल. आणि हे नेहमीप्रमाणे स्नॅक्ससाठी बनवतो ते बनवलेलं आहे आपण.
तू म्हण की. अरे मला
chicken शिजवायची तयारी चालू आहे आपली. कांदा शिजायला आपण टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेऊया. एक दहा ते पंधरा मिनिटात आपलं chicken शिजतंय. इकडं आपले मित्र आहेत, गप्पा वगैरे मारतायत. एक दहा मिनिटात आपलं chicken सगळं शिजून जाईल. chicken शिजलेलं आहे आपलं. आता आपण वाढून घेऊन जेवण करणार आहे. बघूया कसं झालंय. आता आपण जेवायला वाढून घेत आहे. आता भाकरी आपण वाढून घेतोय. आज नवीन ट्राय करत आहे आपण. भाकरी सगळी सगळ्यांनी कुस्करून घ्यायची आज ठरलंय आमचं. भाकरी कुस्करून झाली, आता वाढून घेऊ आपण. हं
तरी एक नंबर झालेली.
घ्या तरी घ्या. कलर तर व्यवस्थित आलाय बरं का त्याला. बघू आता खाल्ल्याशिवाय काय व्यवस्थित कळणार नाही कशी झाली चव वगैरे. भाकरी चुरून घेतली आपण. आता यामध्ये रस्सा आणि mutton chicken घेऊया यामध्ये.
तरी दाखव ना.
तरी तरी एक नंबर झाली.
रसा वाटतो आम्ही
रस्सा द्यायचा का दुबेश?
जरा.
घ्या.
ओके, मस्त. मस्त. आता भिजत ठेवतो मी जरा.
कसं झालंय दादा?
एक नंबर.
हम्म एक नंबर.
एक नंबर नियोजन झालं आम्ही सर.
किशोर जर खाऊन बघितलं का नाही तुम्ही? खाऊन बघा आणि सांगा मला कसं झाले.
वाईट वाईट.
एक नंबर टेस्ट आहे, एक नंबर टेस्ट आहे.
भाकरी भिजल्यामुळं बरं का अजून चविष्ट लागते आणि पीस पण व्यवस्थित शिजलेले.
हम्म बर, लिंबू पिळून घेऊ त्यात आपण, कांदा घेऊया आणि ट्राय करू. बेस्ट.
मस्त बेत झालेला आहे आजचा. एकतीस डिसेंबरचा बेत आम्ही आजच केलेला आहे. एकादशी असल्यामुळे आम्ही आजच अं, व्यवस्थित पार्टी केलेली आहे. एक नंबर.
जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आपलं. आता आपण भांडी घासून व्हिडिओचा शेवट करत आहे.